फुलं ती तोडायची. कसं तोडता
कसं तोडताव म्हणजे
कसं तोडता सांगा तुम्ही. तुम्ही कसं फुलं तोडता तशी मी फोटो काढते तुमचा,
माझा फोटो काढून काय ह्याच्यावर
वर्तमानपत्रात टाकते. माझा नवरा फुलं तोडतो फुलं तोडतो म्हणून सांगते.
नाही, मला वाटलं पंचायतीत लावायचा का काय.
अहो फुलवाल्याची बायको म्हणून मी मिरवते हो मग.
नाही, लाव चौकात बोर्ड एकदा.
अहो लय गोड आहेत फुलं, तोडा की. अहो
तोडतो मी, नाही तोडणार जा.
कवाशी तोडताय का?
माझं काम आहे फक्त न लक्ष देणे, सगळं तुझ्या हातात दिलंय.
काय लक्ष दिलं? ही सगळं फुलं तोडून कुणी टाकले ते दिसतं का तुम्हाला? लक्ष दिसतं ती बघा खाली झाड पडले बघा बरं.
आता काय एवढे एका दुसरं पल्ले, त्याला माती लावायची.
हम्म मग कोणी लावायची? आणि मी लक्ष देतो म्हणा.
बघ की कसं आहे हे बघ, हे असं घ्यायचं, ह्याला असं उचलायचं, झालं.
हम्म हम्म मोडलं
चल बघ.
बया येत बी नाही करायला म्हणून मी हस माती लावतो ना असं करतो.
तर करतंय ही बघ येऊन रानात.
येतच नाही तुम्हाला. काय करता मला माहित आहे.
मग घरातलं तर तू बघत जा की काय, मी मळ्यातलं बघतो. तर घरातलं बघायचं म्हणलं तर त्या बाईच्या मागं लागते.
मी नसती बघत, बघा नाही बघत. मी असती मस्तपैकी बघा अशी तुम्हाला सांगायची छानपैकी अशी फुलं बघत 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 झाडाकडच्या इकडं तिकडं इकडं तिकडं बघत जाई ना.
हं
हम्म हिरवं बिरवं सगळं करेन मी. हं चालतंय का?
बर,
हा या कसलं सुंदर आहे बघा, कोणा कोणाला मिळत पण नाही बघायला
इकडं काय ती बादल्या तेवढ्या दोन आहे ते तेवढ्या इकडं आणून ठेव पुन्हा.
तुमच्या. हा बरं.
ते आपण आणलेले ते ती पुन्हा हुडकत बसावं लागते तुला, रातचं दिसत नाही.
अहो तुम्हाला काय आंघोळ घालायची बादली आणून पडू देत.
बरं राहू दे बाया,
बया कसलं भारी भारी वातावरण आहे बघा, है ना?
झोपायचं का इथं?
नको झोपायला. अहो माझ्या प्रेक्षकांना आवडेल, आवडेल का नाही म्हणून आले मी इथं.
असं आहे. बरी आली,
हम्म तुम्हाला नाही कळत. रोज घरात तेच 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 दाखवून प्रेक्षक पण वैतागतील ना. माझ्या ऑडियन्स खुश झाली पाहिजेत म्हणून मी आले फुलं दाखवायला.
मला कावा खुश करते?
गबसा तोंडाला वैसा बांधा
का नवरा आहे की नवऱ्यानं बोललं म्हणून काय होते?
तसलं बडबडू नये.
तर
आपण रानात आलोय, धरणी मातेला आलोय.
धरणी मातावरच आहे की आपण राहतोय गावात, काय धरणी मातेवरच राहतो ना का चंद्रावर राहतो?
अहो आपण राहतो तिथं त्या घरावर राहतो नाही चंद्रावर राहतो.
चंद्रावर राहतो काय आपण?
तुम्ही मला चंद्र कवा आणून दिलता हो?
मग आता तू म्हणते धरणी मातावर, आपण पृथ्वीवर राहतो.
अहो चंद्र कवा आणून दिलता तुम्ही? चंद्रच दिला नाही सा, पृथ्वी बी मला दावली नाही सा.
मग ही पृथ्वीची आई आहे होय.
ही पृथ्वी आहे व्हय.
मग
अहो फुलं आहेत, अल्ला आहे, तुम्ही आहे, मला तर काय डोळा नाही व्हय मला.
आलं नाही म्हणायचं त्याला, अद्रक म्हणायचं ग.
अहो अल्लाच म्हणतात त्याला, अद्रक नाही म्हणत आम्ही, अल्लाच म्हणतो.
अद्रक म्हणतात आमच्या इकडं. आलं तर आलं, नाही तर गेलं म्हणायचं.
बया कसलं भारी आहे बघा. कितना हसीन चेहरा.
हम्म. गवळण चांगली गाणी म्हणतीन.
मला डोकं दुखायला लागलं हो.
का ग?
काय माहिती, ती उन्हाची तरी पडते ना.
ये इकडं मांडीवर बसव तुला.
नको मांडीवर.
अरे ये, डोकं दाबून देतो, पाय चिपून देतो, ये.
नको तुमच्या मांडीवर. नको नको आम्हाला.
चला मग आपण जाऊ आता सा सावलीला कुठेतरी जरा वेळ बसू आणि हे करू मग. चला.
चला.